तापसकर, आरिफ आदम बामणे आणि किफायत उमर मुल्ला श्री शिवाई सेवा ट्रस्टच्या वतीने एक लाख पंचवीस हजार रुपयांचा हा धनादेश त्यांना देण्यात आलेला आहे. शिवसेना प्रमुखांच्या विचाराचा माहितीपट ज्यांच्या हातून झाला. आणि क्रिकेट या ठिकाणी क्रिकेट चे विजेते होते वर्सोवा विधानसभा युवा सेना, उद्धवजींच्या हस्ते या ठिकाणी जी क्रिकेटच्या मॅचेस झाल्या. पटपट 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 घे, पटपट घे. विजेते टीम आहे वर्सोवा विधानसभा युवा सेना. यानंतर उपविजेती टीम.
तर सगळे म्हणतायत स्वबळावर लढा, वेळ आली की निर्णय घेऊ, असं मोठं विधान उद्धव ठाकरेंनी यावेळी केलेलं आहे. उद्धव ठाकरेंकडून स्वबळाचे संकेत या मेळाव्यात देण्यात आले आहेत. तर सगळे म्हणतायत स्वबळावर लढा, वेळ आली की निर्णय घेऊ, असं मोठं विधान यावेळी उद्धव ठाकरेंनी दिलंय. तर उद्धव ठाकरेंकडून आता स्वबळाचे संकेत देण्यात आले आहेत. बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्त ठाकरे गटाचा मेळावा पार पडला आणि यावेळी उद्धव ठाकरेंनी अनेक मोठी विधानं केली आहेत. यावेळी उद्धव ठाकरेंकडून स्वबळाचे संकेत देण्यात आले आहेत. वेळ येईल तेव्हा एकटं लढण्याचा निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही, असंही उद्धव ठाकरेंनी यावेळी म्हटलेलं आहे. तर उद्धव ठाकरेंकडून आता स्वबळाचे संकेत देण्यात आले आहेत. यावेळी उद्धव ठाकरेंनी या मेळाव्यादरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह सरकारवर निशाणा साधला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांवर देखील निशाणा साधला आणि या मेळाव्यादरम्यान एक मोठं विधान उद्धव ठाकरेंनी केलंय. स्वबळाचे संकेत आता उद्धव ठाकरेंकडून देण्यात आले आहेत.